बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. ढगाळ हवा आणि ऊन यांचा लपंडाव, अधूनमधून एखादी पावसाची सर असं आज दिवसभर वातावरण होतं. पण शुक्रवार नंतर आजही पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली. त्यामुळं धोका पातळीवर गेलेली पंचगंगा आता इशारा पातळीच्या खाली आली आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 3.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 39 फुटांवर होती. आज दुपारी कसबा बावडा ते शिये हा रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी खुला झाला. तर राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद आहेत. त्यामुळं महापुराची भीती तुर्तास तरी ओसरली आहे.
शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 42 फूट 3 इंच होती. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 39 फुटावर आली. 24 तासात 3 फूट पाणी कमी झाल्यानं Kolhapur चं महापुराचं संकट ओसरू लागलंय. शुक्रवारप्रमाणे आजही वरुण राजानं विश्रांती घेतली. आज दिवसभर पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. काही काळ ढगाळ हवामान, मधूनच ऊन अशी आज दिवसभर परिस्थिती होती. धरणांच्या पाणलोट क्षेत्रांसह सर्वच ठिकाणचा पाऊस कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी तासाला 1 ते 2 इंचानं कमी होतीये. राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे आता बंद आहेत. त्यामुळं केवळ विद्युतगृहातून 1500 क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. तर अलमट्टीतून सध्या 2.5 लाख क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 3.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक म्हणजे 23.5 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. आता जिल्ह्यातील 41 बंधारे पाण्याखाली असून 6 राज्यमार्ग अजूनही बंद आहेत. आज दुपारपासून कसबा बावडा ते शिये या रस्त्यावरील पाणी ओसरलंय, तर शुक्रवार पेठेत गायकवाड वाड्यापर्यंत अजूनही पाणी आहे. मात्र आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाल्यानं महापुराचा विळखा सैल होऊ लागलाय.